नमस्कार मंडळी, सांगली जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रंगू लागल्या, पण या निवडणुका रंगभूमीवर काँग्रेसची अवस्था अत्यंत गंभीर दिसत आहे. सहा नगरपालिका काँग्रेसचं चिन्ह हात पूर्णपणे गायब झालाय. शिराळा, ईश्वरपूर, आष्टा, तासगाव, आटपाडी आणि विटा या सहा नगरपालिकांमध्ये काँग्रेसनं भाजप विरोधाच्या नावाखाली सपशेल माघार घेतली आहे. मुख्य नेते पक्षांतर करून भाजपमध्ये गेल्यानंतर स्थानिक पातळीवर पक्ष संघटनाच उभी राहिली नाही आणि याचा थेट परिणाम आता निवडणुकांमध्ये दिसू लागलाय. माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि आमदार सत्यजित देशमुख यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या जाण्यानं अनेक ठिकाणी काँग्रेसची ताकद अक्षरशः कोलमडली आणि आता या ठिकाणी उमेदवारच मिळत नाहीत अशी अवस्था आहे. विटा नगरपालिका एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला, पण पक्षांतरानंतर इथं काँग्रेसला नवे नेतृत्व उभेच करता आलं नाही. दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी, शिवसेना, शिंदे गट आणि भाजप या तीनही पक्षांनी मजबूत पाया रोवले, मात्र काँग्रेस मात्र संपूर्णपणे मागे पडून अदृश्य झाली. ईश्वरपूरमध्ये काँग्रेसला लढायचं होतं, कार्यकर्त्यांनीही तयारी दाखवली, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांमधील करारांमुळे काँग्रेसनं संपूर्ण माघार घेतली. आटपाडीत तर काँग्रेसचा एखादा कार्यकर्ता तरी आहे का असा प्रश्न पडतो. शिराळ्यात सत्यजित देशमुख भाजपमध्ये गेल्यानंतर काँग्रेस पूर्णपणे कोलमडली आहे. तासगावमध्ये दिवंगत आर आर पाटील यांचा प्रभाव इतका प्रबळ होता की काँग्रेसला इथं स्वतःचा पाया रोवायलाच मिळाला नाही. आज परिस्थिती अशी आहे की काँग्रेसचे चिन्हच इथं दिसत नाहीये. पूर्ण जिल्ह्यात केवळ पलूस आणि जत या दोन नगरपालिकांमध्ये काँग्रेस पूर्ण जोमानं लढतीये. जतमध्ये जिल्हाध्यक्ष व माजी आमदार विक्रम सावंत आक्रमक पवित्रा घेत आहेत, तर पलूसमध्ये विश्वजित कदम यांनी जबरदस्त व्यूहरचना उभी केली आहे. स्वतः विश्वजित कदमांनी पत्रकार परिषदेत मान्य केलंय. गेल्या आघाडींमुळे काही तालुक्यात राष्ट्रवादी बळकट झाली आणि काँग्रेस मागे पडली. मात्र आता नव्यानं काँग्रेस उभारणी होईल का हा खरा प्रश्न आहे. कारण परिस्थिती अशीच राहिली तर संपूर्ण सांगली जिल्ह्यात काँग्रेस फक्त तीन तालुक्यांपुरतीच उरेल. मित्रांनो, सांगली जिल्ह्याच्या राजकारणात हा बदल नेमका कोणत्या दिशेनं जाणार? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.